किती मोठा झुंबर आहे, म्हणजे ब- बंगल्यामध्ये लावण्यासाठी वगैरे सुंदर आहेत बघा झुंबर. आणि हे छोटे पण छान वाटतात. मस्त असे घड्याळ आहेत, अँटिक घड्याळ आहेत. वॉटरफॉलचं पण मूर्तीमध्ये बनवले आहेत आणि मोठे मोठे आहेत. वस्तू मिळतील. एक नॉर्मल रेंज तुम्हाला पंधराशे पासून तुम्हाला ते झुंबर चालू होतात बघा. खूप सुंदर बघा झुंबर आहेत. म्हणजे दीडशे रुपयापासून तुम्हाला इथे मूर्त्या मिळतील बघा. मस्त मूर्त्या आहेत, सुंदर. बाराशे पंधराशे वेगवेगळे रेट आहेत बघा. आणि ही मूर्ती बघा बाप्पाची एकदम मस्त बसले आयटीत. आणि महाराजांचे पण मस्त मस्त मूर्ती आहेत बघा इथे, सुंदर आहेत एकदम मूर्ती. अच्छा, वुडन करायचं आहे, कस्टमाइज करके देते ये भी. घराला डेकोरेट करण्यासाठी पण ह्या यूज करू शकते, किंवा जर तुम्हाला गिफ्टिंगसाठी जर पाहिजे असतील तर गिफ्टिंगसाठी पण खूप छान इथे सगळ्या वस्तू आहेत बघा. अच्छा, जापानचं आहे हे. ओके आहेत बघा लॅम्प सगळे एकशे एक आहेत, जे मुंबईमध्ये पण पाहायला मिळत नाही, एवढे सुंदर आयटम इथे पाहायला मिळतात बघा. मस्त आहे. या तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता तुमच्यासाठी, घरासाठी तुमचं नाव टाकून याच्यामध्ये. भरपूर प्रकारच्या यांच्याकडे व्हरायटी आहे आणि स- बऱ्याच वस्तू इथे इम्पोर्टेड आहेत. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अ, आपल्या घर सजवण्यासाठी अ, खूप सुंदर अशा वस्तू दाखवणार आहे. एक एक वस्तू बघाल ना तर तुम्ही पण खूप खुश होऊन जाल, एवढ्या सुंदर वस्तू आहेत. अ, सगळ्या इथे म्हणजे आपल्या अ, घरासाठी अ, ज्या ज्या गोष्टी लागतात सजवण्यासाठी मोस्ट ऑफ, तर त्या गोष्टी सगळ्या आहेत इथे. तर इथे आज मी इथे आलेली आहे ulhasnagar ला, Ulhasnagar Furniture Market ला आले. तर अ, इथे सगळ्या प्रकारच्या लाईट्स आहेत, म्हणजे अ, जे आपले घरासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात ना, म्हणजे घड्याळ आहेत किंवा शोपीस आहेत, मूर्त्या आहेत, अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुंदर मूर्त्या आहेत किंवा देवां देवी देवतांच्या पण सुंदर मूर्त्या आहेत आणि इतर पण खूप साऱ्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला आता अ, पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवणारच आहे मी. तर अ, इथे येण्यासाठी तुम्हाला यायचं आहे गजानन मार्केटला. गजानन मार्केटच्या बाजूला नेहरू चौक आहे. नेहरू चौकच्या जवळून म्हणजे तुम्ही पाच ते दहा मिनिटावर या सरळ Furniture Market बोललात ना तर तिथून सरळ तुम्ही अ, या मार्केटला येऊ शकता. तर आपण इथे व्हिजिट केलं आहे Chauhan Arts Gallery ला. इथे खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत. ॲक्च्युली मीच अ, या सगळ्या वस्तू बघून अट्रॅक्ट झाले आणि या शॉपमध्ये आले. मी सहज या मार्केटला फिरत होती तर मला हा शॉप छान वाटला, बघितलं तर खूप सुंदर वाटलं इथे वस्तू. तर म्हटलं चला आज याचा पण एक व्लॉग होऊन जाऊ द्या. तर अ, बघूया इथे आतमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत ते. आहे तो Furniture Market आहे Ulhasnagar चा आणि इथे बघा हा जो शॉप आहे इथे आपण व्हिजिट करतोय Chauhan Arts Gallery ला. तर बघा सुंदर वस्तू आहेत, एकदम मस्त सुंदर एकदम डेकोरेटिव्हच्या वस्तू आहेत. तर अ, बघूया आतमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या त्या वस्तू आहेत त्या. हे बघा, तर बघा तुम्हाला पहिले दाखवते मी काय काय आहे ते वस्तू नॉर्मली आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. बघा आपल्या घराला डेकोरेट करण्यासाठी सुंदर सुंदर इथे बघा झुंबर आहेत किंवा लाईट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या खूप. आणि बघा इथे खूप अ, मस्त असे घड्याळ आहेत, अँटिक घड्याळ आहेत, स्टँड वाईज पण आहेत आणि भिंतीवर पण लावण्यासाठी आहेत वॉलसाठी. आणि आणि बघा इथे हे खूप सुंदर आहे बघा, हे मला खूप आवडतं बघायला. हे बघा, वॉटरफॉलचं पण मूर्तीमध्ये बनवले आहेत आणि मोठे मोठे आहेत, छोटे मोठे जशी साईज पाहिजे ना तर त्याप्रमाणे तुम्हाला इथे बघा वस्तू मिळतील. एक नंबर क्वालिटीच्या सगळ्या वस्तू आहेत. हे बघा दगडाच्या आहेत या, हे बघा सुंदर आहेत बघा. हे बघा इथे गणपती बाप्पाची, अ, शंकर पार्वतीची मस्त आहे बघा, इथे डेकोरेट करून ठेवलेली आहे. म्हणजे हे सगळे ऑफ आहेत, याच्यामधून सगळ्यामधून पाणी येतं. म्हणजे जसं आपण, अ, हे बघा हे जसं दाखवलंय ना त्याचप्रमाणे ह्या सगळ्या वस्तू आहेत वॉटरफॉलच्या. हे बघा असं पण आहे. भरपूर आतमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वस्तू आहेत बघा. आणि झुंबर बघू शकता किती सुंदर सुंदर झुंबर आहेत. हे सगळे झुंबर आहेत आणि वॉलला पण लावू शकतो वरती किंवा साईडला पण लावू शकतो, असे झुंबर आहेत. आणि वरती पण बघा किती मस्त एकदम सुंदर सुंदर झुंबर आहेत. सगळे अँटिक पीस आहेत आणि छान एकदम क्वालिटी सुंदर आहे सगळ्या वस्तूंची. ये क्या झुंबर है क्या ये सब?
हाँ, झूमर है ये तीन हजार रुपया.
ये पूरा?
ये एक सिंगल पीस.
अच्छा, ये सिंगल है क्या? अलग अलग है की ये?
अलग अलग है.
अच्छा बघा हा तीन हजारचा झुंबर आहे आणि सुंदर आहे बघा, एकदम मस्त युनिक झुंबर आहे.
साइज मोठी पण है, चार हजार.
अ, नकली है ना, पॉट है.
पॉट है.
अच्छा ये कितने का है?
ये है ना साढ़े तीन हजार रुपया.
साढ़े तीन हजार का. ओके. और ये क्या मतलब ये वाटरफॉल का है ना सब?
हाँ,
ये शो पीस रहता है. कौ-, कौन से रेंज चालू होते हैं ये?
पंद्रह सौ, दो हजार,
पंद्रह सौ, दो हजार, तीन हजार ये सब रेट चालू होते. अच्छा, म्हणजे तुम्ही घेऊ त्याप्रमाणे सगळे रेट आहेत. नॉर्मली इसका क्या रेट रह-, रहता है अभी?
साढ़े तीन हजार.
साढ़े तीन हजार. ओके. और ये, अ, अ, झुंबर है, ये झुंबर ही है ना?
हाँ, झुमर है, फिलिंग वाला.
अच्छा, फिलिंग वाला है.
फिक्स वाला.
और ये कितने का है?
पंधराशेला.
पंधराशेला. अच्छा, म्हणजे बघा नॉर्मल रेंज तुम्हाला पंधराशेपासून तुम्हाला ते झुंबर चालू होत आहेत बघा. हे वॉलचे आहेत ना, हे साईड वॉलचे? हे साईड वॉलचे आहेत. अ, वरती पण लावू शकतो ना, असं काय ना?
या वरती पण आहे,
अच्छा, वरती पण तुम्हाला जसं पाय तसं लावू शकतो. तर बघा इथे पंधराशेपासून मस्त मस्त झुंबर चालू होतात. मग दोन हजार, तीन हजार जशी जशी साईज असेल त्याप्रमाणे रेट असेल. तर बघा इथे वरती पण खूप सुंदर बघा झुंबर आहेत, खूप मस्त मस्त क्वालिटी आहे.
वरती पण आहे.
अ, याचे काय रेट आहे ते फ्लॉवर पॉटचे?
हे अडीचशेला आहे.
अडीचशेला. अच्छा, आणि याचे हे गोल्डनचे?
हे वाले हे नऊशेला आहे, बाराशेला आहे, अलग अलग.
आणि हे गणपती बाप्पाचं कसं आहे?
ही वाली ही बाराशे, पंधराशे,
बाराशे, पंधराशे वेगवेगळे रेट आहेत बघा.
अठराशे.
ब्लॅकमध्ये पण आहेत आणि असं याच्यामध्ये पण आहेत व्हाईटमध्ये. तर बघू शकता भरपूर आतमध्ये यांच्याकडे डिझाईन आहेत. आणि बघा मूर्त्या बघा किती सुंदर सुंदर आहेत, मस्त मूर्ती आहेत एकदम. आणि ही मूर्ती बघा बाप्पाची एकदम मस्त बसले आयटीत, छान मस्त बघा. आणि महाराजांची पण मस्त मस्त मूर्ती आहेत बघा इथे, सुंदर आहेत एकदम मूर्त्या.
हे बघा, वाव. अ, महाराज की कैसे ये मूर्ती?
ते बाराशेला आहे, अठराशे, बाराशे, तीन हजार रुपये.
बाराशेला. आणि ही तीन हजार. अच्छा अच्छा, लाइट भी रहती है क्या?
उसमें ना लाइट भी रहेगी. हाँ, उसमें लाइट से ये सी इसको चेक कीजिए, अम्ब्रेला टाइप है ना, उसमें लाइट भी है आपकी.
ओके ओके ओके. और ये मूर्ति कैसी रहती है सब?
कौन सी है?
ये सब छो- मतलब भगवान की मूर्ति कैसी रहती है?
इसमें अलग अलग है, one fifty, two fifty, three fifty, different variation variation, जैसे थ्री फिफ्टी, सब ऐसे अलग अलग है ना.
अच्छा, अलग अलग आहे. ओके ओके.
हाँ.
म्हणजे दीडशे रुपयापासून तुम्हाला इथे मूर्त्या मिळतील बघा. मस्त मूर्त्या आहेत, सुंदर आहेत बघा. वाव, भरपूर आहेत, खूप साऱ्या मूर्त्या आहेत बघा आतमध्ये. तुम्हाला पाहिजे तेवढी व्हरायटी मिळेल इथे. आणि झुंबर पण खूप साऱ्या प्रकारचे आहेत इथे. मस्त आहेत, एकदम सुंदर आहेत. आणि इथे पण वॉलला लावण्यासाठी पण बरेच डिझाईनचे बघा फ्रेम वगैरे पण आहेत तयार केलेले खूप सारे. इकडे पण वॉलला लावण्यासाठी खूप साऱ्या प्रकारचे फ्रेम आहेत. आणि हे पण झुमर, वॉल झुमर आहे ना ये? अच्छा, हे पण सुंदर आहे बघा.
देखिए, ऊपर दिखाइए.
और ये क्या आप कस्टमाइज करके देते हैं क्या?
हाँ, ये नेम प्लेट्स सारे कस्टमाइज होते हैं. हाँ, आ, ये जैसे तीन हजार है, फिर इसमें ढाई हजार है, दो हजार है.
अच्छा, क्या मतलब रेट है इसका? अच्छा, इसमें क्या मटेरियल क्या यूज करते हैं?
ये वुडन होता है ना.
अच्छा, वुडन का रहता है.
यस.
ओके. अच्छा, हे बघा, हे पण नेमप्लेट आहे, तुम्ही दरवाजाला लावण्यासाठी वगैरे घराला आपल्या बाहेर. अ, ये क्या, ये ये कौन सी मटेरियल में यूज करती है?
ये ना ग्लास है.
अच्छा, ग्लास है और
यस, और ऊपर शीट एक्रेलिक है.
एक्रेलिक का. ओके, लाइट्स भी लगा सकते हैं.
ये इसमें आप लाइट भी लगा सकते हो. यस.
ओके, क्या रेट में है वो?
ये थ्री थाउजेंड.
थ्री थाउजेंड का ये.
हाँ, इस साइज है two feet by one feet, चौबीस बाय बारह की साइज है.
okay, कस्टमाइज करके देते ये भी?
कस्टमाइज आपको जैसा चाहिए, कस्टमाइज में आपको हज़ार रुपये से लेके काफ़ी आगे तक रेंज है.
अच्छा अच्छा, ओके. अ, अच्छा अच्छा, वरती पण आहे बघा, वरती पण आपल्याला बरेच अ, वस्तू पाहायला मिळतात बघा.
रेंज आगे. बाकी आपको मैं ऊपर दिखा देता हूँ.
बघू शकता गणपती बाप्पाच्या मस्त मस्त एकदम सुंदर फ्रेम आहेत, एक नंबर आहेत बघा आतमध्ये. वाव, गिफ्टिंगसाठी खूप छान आहे. हे बघा, वरती पण अ, भरपूर ऑप्शन आहे बघा झुंबरचे, मोठे मोठे झुंबर आहेत बघा वरती. वाव, सगळे सुंदर आयटम आहेत, एकदम छान आहेत. हे बघा, वाव,
लाइट चालू कर. लाइट
एक नंबर सगळ्या वस्तू आहेत बघा, अँटिक वस्तू आहेत सगळ्या शोच्या. म्हणजे आपण तुम्ही घराला डेकोरेट करण्यासाठी पण ह्या यूज करू शकता किंवा जर तुम्हाला गिफ्टिंगसाठी जर पाहिजे असतील तर गिफ्टिंगसाठी पण खूप छान इथे सगळ्या वस्तू आहेत बघा. होम डेकोरच्या सगळ्या वस्तू आहेत, एक सो एक वस्तू आहेत बघा. ह्या इथे बघा अँटिक गाड्या आहेत, मस्त आहेत, सुंदर आहेत बघा इथे पण. वाव, हे बघा किती मोठे मोठे झुंबर आहेत. अ, ये क्या रेंज में रहते हैं बड़े वाले झुंबर?
हे बघा किती मोठा झुंबर आहे, म्हणजे ब- बंगल्यामध्ये लावण्यासाठी वगैरे सुंदर आहेत बघा झुंबर. आणि हे छोटे पण छान वाटतात, मस्त आहेत एकदम. आणि इथे लाईट्स वगैरे पण भरपूर आहेत. वाह, बहुत सारे, मतलब ये इतना कवर भी नहीं हो सकता.
Buddha Buddha collection, जिराफ.
अच्छा, बुद्ध बुद्ध कलेक्शन आहे बघा.
हाँ, ये जापानीज कैट है.
अच्छा, जापनीज का?
हाँ, ये प्रोडक्ट जापान का है, ये थ्री जापान से है.
वाव, अच्छा, जापान से आया है. ओके, आपके ने आपने नया शॉप ओपन किया है क्या इधर?
नहीं, हमारी बेस्ड ऑन नाइनटीन सेवेंटी टू से, उन्नीस सौ बहत्तर से है ये शॉप.
ओके ओके
अभी रिसेंटली हुआ है, बाकी है काफ़ी ओल्ड बेस है.
ओके ओके.
बाकी सब बिग वन साइज है, बुद्धास लाइट्स है.
अच्छा, बहुत एंटिक पीस है आपके पास, बहुत सुंदर आहे.
<laughs>
हे बघा किती सुंदर आहेत बघा लॅम्प सगळे, एकशे एक आहेत, जे मुंबईमध्ये पण पाहायला मिळत नाही एवढे सुंदर आयटम इथे पाहायला मिळतात बघा. मस्त एकदम. नेम प्लेट्स आहेत या सगळ्या, मस्त मस्त आहेत बघा, सुंदर आहेत. आणि या तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता तुमच्यासाठी, घरासाठी तुमचं नाव टाकून याच्यामध्ये. Chauhan art gallery import. Wow, हे बघा किती सुंदर आहे बघा, सगळे अँटिक पीस आहेत एकदम. आणि इथे पण बघा किती मस्त आहेत. वाव, इसका रेट क्या है सर? रेट क्या है इसका? हाँ, Three thousand five hundred.
Three thousand five hundred. हाँ हाँ, थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड, ये टू थाउजेंड फाइव हंड्रेड है, वो थ्री थाउजेंड है.
वाव, अच्छा है.
इसमें कलर चेंज होते हैं मल्टीपल.
वाव, साडेतीन तीन साडेतीन हजार पर्यंत तुम्हाला हे सगळे. इसको क्या बोलते हैं?
Ceiling light.
Ceiling light. Okay, बघा सिलिंग लाईट आहे, ते तुम्हाला तीन ते साडेतीन हजार पर्यंत वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मिळतील बघा.
हाँ,
एकदम सुंदर आहेत, मस्त आहेत एकदम.
ये ऊपर वाले आप सॉन्ग भी चला सकते हो, ब्लूटूथ कनेक्शन है.
अच्छा, ब्लूटूथ कनेक्ट है क्या?
हाँ, आप गाने वगैरह चला सकते हो.
ओके,
ये कोई गाना तो ऐड करो मोबाइल से.
नहीं चलेगा चलेगा. हे बघा, वाव, मस्त झुंबर आहेत, एकदम सुंदर आहेत.
बाद में उनको बाद में.
ये बहुत सुंदर आइटम.
पीकॉक है ये, and this one feather touch.
अच्छा, Okay, feather का भी है. बहुत एंटिक पीस है आपके पास. ये लाते कहाँ से आप सब?
ये हमारा इंपोर्ट होता है, चाइना से इंपोर्ट होता है एंड अदर्स कंट्री से भी इंपोर्ट होते हैं.
ओके,
कुछ कुछ मैन्युफैक्चरिंग भी है, नेम प्लेट्स की हम लोग की मैन्युफैक्चरिंग.
बहुत सुंदर आहे. तर तुम्ही बघू शकता भरपूर प्रकारच्या यांच्याकडे व्हरायटी आहे आणि स बऱ्याच वस्तू इथे इम्पोर्टेड आहेत. जर तुम्हाला जर या वस्तू पाहिजे असतील तर या शॉपला तुम्ही व्हिजिट करू शकता. खूप सुंदर आणि युनिक सगळ्या वस्तू आहेत. जर आपलं घर सुंदर करायचं असेल तर या वस्तू आपल्या घरात पाहिजेच. तर ज्यांना ज्यांना ज्या गो व्हिडिओमध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला आवडल्या त्या तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता आणि मस्त असे इथून शॉपिंग करू शकता. आपला घर सजवण्यासाठी खूप सुंदर आणि युनिक वस्तू इथे ठेवलेत बघा. सुंदर वस्तू आहेत एकदम, म्हणजे ज्या वस्तू आपल्याला इथे मार्केटमध्ये कुठे पाहायला पण मिळणार नाही एवढ्या अँटिक पीस आहेत. ज्यांना ज्यांना अशा अँटिक पीस आवडतात ना त्यांच्यासाठी पण मस्त एकदम इथे सुंदर वस्तू त्यांनी शॉपमध्ये अवेलेबल केलेत बघा. मस्त मस्त बघा इथे. आणि हे बघा लॅम्प वगैरे पण सगळे काही इम्पोर्टेड लॅम्प आहेत आणि आपल्या ट्रॅडिशनल वस्तू पण खूप साऱ्या आहेत. तर आलेत तर मंडळी या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल इथे खूप सुंदर अशा डेकोरेटिव्ह सगळे आयटम आहेत, म्हणजे आपलं घर सजवण्यासाठी, ऑफिस सजवण्यासाठी किंवा जर आपल्याला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर एकदम म्हणजे एकदम सुंदर वस्तू आहेत. अशा वस्तू मी कुठं पाहिल्या पण नव्हत्या. एवढ्या अँटिक पीस आहेत, इम्पोर्टेड आहेत, ट्रॅडिशनल आहेत आणि बऱ्याच वस्तू आपण कस्टमाइज पण करून घेऊ शकतो. नेमप्लेट्स वगैरे आहेत तर ते आपण कस्टमाइज करून घेऊ शकतो. तर तुम्हाला जर आपलं घर सजवायचं असेल किंवा कोणाला गिफ्ट करायचं असेल तर या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. नंबर आणि नंबर स्क्रीनला दिलेला आहे आणि ॲड्रेस जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेलच. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून एकदा नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढ्या नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.